राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागाच्या वतीने फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत तिसरे विश्व मराठी संमेलन होतंय. मराठी भाषेच्या प्रचार आणि प्रसारासाठी असणाऱ्या तीन दिवसांच्या संमेलनात नामवंत साहित्यिक, लेखक, कवी, कलाकार, संपादक यांचे विचार, कवी संमेलन, परिसंवाद, बालसाहित्यावर चर्चा, कार्यशाळा, चर्चासत्र, सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहेत. संमेलनाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पार पडलंय. मराठी भाषेचे मंत्री उदय सामंत यांनी मान्यवरांचं स्वागत केलंय. या उद्घाटनाच्या कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांना साहित्य भूषण पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आलंय. मराठी भाषा संवर्धनासाठी संमेलनाच्या स्थळी विविध साहित्य प्रकाशनाचे ग्रंथकक्ष प्रदर्शनही मोठ्या प्रमाणात असणार आहे. याचाही अधिकाधिक नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी पुण्यामध्ये तिसरं विश्व मराठी संमेलन सुरू झालेलं आहे. नुकतंच मी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. हे संमेलन महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाने आयोजित केलेलं आहे. जगभरातनं लोक या संमेलनाकरता आलेले आहेत. माय मराठीवर प्रेम करणारे अनेक लोक आपल्या स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी आलेले आहेत आणि पुण्यामध्ये अतिशय भव्य आयोजन पुणेकरांनी केलंय. आपण बघितलं असेल, सुंदर अशी ग्रंथदिंडी या ठिकाणी निघालेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम अतिशय चांगले आहेत, परिसंवाद आहेत, काव्य संमेलन आहे, चांगल्या चर्चा आहेत. त्यामुळे एक प्रकारची साहित्यिक मेजवानी देखील, विचारांची मेजवानी देखील पुणेकरांना मिळणार आहे. सर्वात आनंदाची गोष्ट आहे की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं संमेलन असल्यामुळे त्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये उत्साह आहे, उत्कंठा आहे आणि मला असं वाटतं की तो उत्साह आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतोय.
सर, आपण दिल्लीतील मराठी शाळांना भाषणातला वादविवाद होणं गरजेचं आहे, व्हायलाच पाहिजे. आपण प्रेम करतो मराठी भाषेवर.
असं आहे की वाद विवाद, संवाद या सगळ्या गोष्टी चालत असतात. फक्त विसंवाद होऊ नये एवढंच आपल्या सगळ्यांना बघितलं पाहिजे. संवाद सुरू राहायला पाहिजे.
सर, बजेट होतंय एक तारखेला, मोठी अपेक्षा आहे लोकांना. बजेट नेमकं कसं असेल सर?
राज्यात हे जे काही आपलं साहित्य संमेलन या ठिकाणी चाललेलं आहे, या साहित्य संमेलनामध्ये संपूर्ण जगभरातनं जे लोक आलेले आहेत त्यांची सेवा करण्याकरता पुणेकरांनी देखील अतिशय उत्तम व्यवस्था केलेली आहे. आपण देखील त्या व्यवस्थेचा लाभ घ्या.